शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही पाच इंची पाईपलाईन फुटलेली आहे आणि आता त्याचा आपल्याला काय करायचं आहे तर पाईपलाईन जोडायचं आहे. तर आता काय होतं, जर पाईपलाईन जर जोडायची म्हणलं पाच इंच असो, सहा इंच असो, आठ इंच असो, तर त्यासाठी भरपूर करावं लागतं. आणि आता खाली जर पाईपलाईन असली तर भयानक त्रास होतो. आता या ठिकाणी बघू शकता साधारणतः एक तीन ते चार फूट या ठिकाणी पाईपलाईन आहे. आता त्याचाच आपण काय करतोय तर जोडाजोडी करतोय. पण आता ह्याच्या अगोदर पण आपण ह्याच्यावरती एक व्हिडिओ टाकला होता, तर काय शेतकरी बांधव म्हणले की जो व्हिडिओ आहे तो व्यवस्थित ज्याचं काय त्याचं मेजरमेंट तुम्ही कसं करता त्याविषयी जरा थोडी सविस्तर माहिती द्या. त्याचमुळे आता आपण डबल हा व्हिडिओ घेतोय. आता तुम्ही बघू शकता ह्यासाठी लागणारं जे साहित्य आहे, आता किती इंची पाईपलाईन असेल तर तुम्ही आता हे आपण पाच इंचीचं जे काय प्रात्यक्षिक आहे ती दाखवतोय, पण तुमच्याकडे चार इंच असो, पाच तीन इंच असो, सहा इंच असो, त्या पद्धतीचं तुम्ही अशाच पद्धतीने तीही लिकेज तुम्ही काढू शकता. तर आता तुम्ही पहिल्यांदा बघू शकता. तर आता पहिल्यांदा काय घेतलंय, आर आर जे आपण घेतलंय. ह्याला आपल्या इकडं आर आर जे म्हणतात, शॅम्पू सॉकेट म्हणतात, ढकली सॉकेट सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपण काय केलंय तर दोन या ठिकाणी सॉकेट घेतल्यात साधी. आता असं का तर काय होतंय, जर हे जर बसवायचं म्हणलं तर पाईपलाईन आपल्याला भरपूर उचलावं लागते, तर ते उचलण्याचा त्रास होणे म्हणून आपण अशा काही गोष्टी केल्यात. आता ज्यावेळेस टेक्निशियनची आणि जी काय डीलरची जी ट्रेनिंग होती ते जळगाव या ठिकाणी, त्यावेळेस त्या ठिकाणी मी पण गेलतो. तर त्या ठिकाणी जे इरिगेशनचे काय मॅनेजर आहेत त्यांच्याशी मी चर्चा करून त्यांना सुद्धा मी सविस्तर या बाबतीत सांगितलं की हे जो भाग आहे आर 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 जेचा तो विनाकारण आहे. आता काय होतंय, आपण नुसतं आर आर जे जर बसवायचं म्हणलं आणि परत ठोकून जर इकडे बसवायचं म्हणलं, वडून तर सहजासहजी काय येत नाही, आणि ठोकून जर बसवायचं म्हणलं तर ह्याची जी लबर आहे ती लबर काय होते अशी येते. त्यामुळे लबर काय होते, लबर एकतर तुटून तर निघते किंवा लबर एकदा जर थोडी अडकली आत गेली तर त्या ठिकाणी लिकेज होण्याची शक्यता जी आहे ती शंभर टक्के होते. त्यामुळं मी त्यांना सांगितलं की ह्या ठिकाणी आर आर जेच्या वन साईडला हे मोठी साईड राहिली तर ठीक, काय अडचण येत नाही, पण जी लहान साईट आहे त्याला जर डायरेक्टली तुम्ही जर जे साधं आपलं सॉकेट येतं त्या पद्धतीचं जर दिलं तरी काय अडचण नाही. पण आता ठीक आहे, ज्यावेळेस ते बदल करत्याल त्यावेळेस ते करत्याल, पण आता आपण जे आहे ते आता हयातच करून घेणार आहे अशा पद्धतीने. आता पहिल्यांदा काय करायचं आहे तर पहिल्यांदा एक काळजी आर आर जे बसवताना एक घ्यायची आहे की जे लबरा जे आहेत ह्याच्या, ते आता तुम्ही बघितलं लबर निघते साईडला, जे लबर जे आहे ती पहिल्यांदा लबर जे आहे ती लबर पहिल्यांदा फेविक्विकच्या द्वारे जे आहे ती चिटकून घ्यायची आहे. त्यामुळे होतं काय की आपलं किती जरी आपण हाणलं किंवा कशाने जरी वडलं तरी ती लबर जी आहे ती हालत नाही. आता ह्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय काय राहतोय, जे पहिल्यांदा लबर जे आहे लबर अशा प्रकारे फेविक्विकनं व्यवस्थित चिटकून घ्यायचं आहे. आता आपण एका साईड जोडणार आहे, त्यामुळे एका साईडची लबर जी आहे ती चिटकून घ्यायची आहे.
अशा प्रकारे लबर आपली चिटकवून झाली आणि अशीच वाळू ठेवायची त्याला. एक दोन मिनटं झालं का त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता तुम्ही जर डायरेक्ट जास्त वर खाली जर पाईपलाईन नसेल तर तुम्ही हाय असा आर आर जे सुद्धा त्या ठिकाणी बसवू शकता. पण आता ह्या ठिकाणी पाईपलाईन खाली आहे आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी पाच इंची पाईपलाईन आहे, त्यामुळे आता आपण अशा काही गोष्टी करतोय. पहिल्यांदा काय करायचं आहे, ते सॉकेट जे आहे ते या या ठिकाणी समोरची बाजू आहे ती कट करून घ्यायची. आता सॉकेटचं एक तोंड जे आहे ते आपण कटच करून काढले, आता ह्याचा काय उपयोगच नाही. आणि जे साधं सॉकेट आहे त्यात आपण अशा प्रकारे त्याला चिटकून घेणार आहे. सोल्युशन लावून प्रॉपर चिटकून घ्यायचं आहे. सोल्युशन लावून अशा पद्धतीने चिटकून घेतलेलं आहे. आता ह्या पुढली प्रोसेस काय असेल तर काय करायचं आहे, पाईपचा तुकडा आपला जेवढी पाईपलाईन फुटली त्याच्यापेक्षा थोडासा जास्तच असावा. आपण फेविक्विक लावलेलं वाळलंय का या ठिकाणी बघून घ्यायचं आहे. वलं थोडं असलं तर वाळू द्यायचं आहे. आणि त्यानंतर ह्याला शॅम्पू लावली तरी चालते, पण आता विषय काय होतोय, शॅम्पू लगे वाळल्या जाते, त्यामुळं ग्रीस लावलेलं कधीही चांगलं. ग्रीस जे आहे ते सगळीकडे लावून घ्यायचं आहे, लबरला फक्त लावून घ्यायचं आहे, आत काय लय लावायची आवश्यकता नाही याला. हे ग्रीस कशासाठी तर सरकून सटशीर यावं. अशा पद्धतीनं आता आपण आर आर ज्याला ग्रीस लावून घेतलं. आता ह्याला पण काय करणार आहे, ह्याला पण थोडं थोडं लावून घ्यायचं आहे. काय अडचण येत नाही, पाच दहा रुपयाची पुडी आणली ग्रीसची तरी सगळं होऊन जातो विषय त्याला. अशा पद्धतीनं ग्रीस लावून घेतलं सगळीकडे.
आणि जे आर आर जी मोठी बाजू आहे त्यामध्ये असं सारून घ्यायचं आहे आणि आर आर जी मोठी बाजू आहे त्या ठिकाणी असं घालून घ्यायचं आहे. टिकाव वगैरे का असलं तरी अशा ठिकाणी घालून घ्यायचं आहे. आता प्रॉपर जे आहे हे आतमध्ये म्हणलं तर एक आठ इंच बरोबर पाईप आतमध्ये ह्याचा गेलाय. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे ह्या लिकेज काढण्याचा पाठीमागचा उद्देश हाच आहे की फक्त कमी जागेत बसावं. आपलं ऑदर आर आर जे शिवाय ऑदर फक्त आपलं जाते काय तर एक सॉकेट फक्त आगाव जाते. या ठिकाणी जे दुसरं सॉकेट आहे ते दुसऱ्या साईडला फिट करून घ्यायचं आहे. दुसरं सॉकेट जे आहे ते ह्याला या ठिकाणी अशा पद्धतीनं फिट करून घेतलं का बाकीच्या सगळे प्रोसेस होत तर ते वाळून जाते सोल्युशन. अशा पद्धतीने घेतलं. आता करायचं काय आहे आपल्याला की या ठिकाणी आता ही पाईप बसवून टाकायचं असा. तर आता ह्या ठिकाणी पाईप हा जास्त होतोय. तर आता ह्याचं माप कसं घेणार तुम्ही, तर माप आपल्याला कसं घ्यायचं आहे तर या ठिकाणाहून फक्त हिथनं जे इथपर्यंत आता हे पाईप कट करावं लागणार आहे, जेवढा फुटला होता आपण तेवढाच काढलाय. तर आता माप कसं घेणार आहे आपण, आता टोटल ह्या सॉकेटची साईज किती आहे तर वीस इंच आहे. तर वीस इंच कुठपर्यंत येईल तर बाबा वीस इंच हितपर्यंत हिथून हितपर्यंत येईल. आता हिथून हितपर्यंत येईल तर हिथून प्रॉपर वीस इंच आणि हिथून ह्यात किती जाणार तीन इंच, तेवीस इंच. तर आता तेवीस इंच कुठपर्यंत येईल, बरं एक इंच जास्त झाला, चोवीस इंच धरलं तर चोवीस इंच म्हणजे दोन फूट बरोबर एका साकेट बसायपुरती जागा आपण इथनं आपण कट करून घेणार आहे. म्हणजे जे काय एवढ्या ह्याच्यात आहे तेवढं साकेट बसून घेते, बसून जाते. आता हे आपण चोवीस इंच जे आहे ते कट करून टाकणार आहे बरोबर. म्हणजे आपली पाईपच जी आहे ती दोन इंचात दोन फुटात बसते चोवीस इंचात. जास्त पण याला काय लय कापायची किंवा लय हे करायची आवश्यकता नाही. बरोबर चोवीस इंचाचं काय केलं आपण या ठिकाणी कापून घेतलं. आता हा राहिला एकदम महत्वाचा विषय ह्यातला. आता हे तर काय करायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला बसवायचं आहे या ठिकाणी असं माप घ्यायचं आहे. हिथं बरोबर आले आपली पाईप या साकेटमध्ये बसले. आता कट करताना हिथनं कट करायचं आहे, कुठनं एक दोन ते दोन इंच तर फुलणं म्हणजे दोन दोन बोट फुलणं असावी, म्हणजे जेणेकरून ही जी पाईप बसवताना आहे ती इथं टचू नये, तटू नये, तटलं का मग बसत नाही पाईप. आणि इथं तुम्हाला तुमच्या आता काय शेतकरी बांधवांच्या लक्षात आलं असेल की बाबा एवढं जर अंतर कमी घेतलं तर ह्यातला महिना कमी नाही होणार, आता ते सुद्धा आपण शेवट दाखवणार आहे. तर आता माप घेतलं आपण कुठनं, इथनं घेतलं तर डायरेक्ट आपण काय करतोय, इथनं कट करून टाकतोय. अशा पद्धतीनं कट करून टाकलं. अशा पद्धतीनं कट करून घ्यायचं आहे. आणि आता पाण्याचं कसं, आता ही जिलात रान आहे त्यामुळे पाणी वरून येते, त्यामुळे पाणी काढणं महत्वाचं आहे. पाण्यात जर चिटकवलं हाय प्रेशर सोल्युशन असलं तर ठीक आहे, पण शक्यतो पाणी सगळं निघावं. पाणी निघून कोरडं झालं का जोडाय पण मस्त होतं, दुसरी गोष्ट त्रास होत नाही लय. गडी नुसता पाणी काढायला आणलाय, लागतंय काय करायला. इकडे साईडला स्वतःच्या कापडाची न काळजी करता शेतकऱ्यांचं काम क्लिअर कट हो यासाठी प्रयत्न करणारे आमचे सहकारी मित्र मामा अशा पद्धतीने स्वतःच्या टावेलनं त्यांनी पुसलेला आहे. आता हा सगळा झाला विषय केला, पाणी वगैरे निघलं, सगळं झालं. आता पाणी ह्याच्या खाली आहे त्यामुळे काय अडचण येत नाही. सगळ्यात आता महत्त्वाचा विषय आहे सोल्युशन लावून घ्यायचा आहे प्रॉपर. याला माप बीप व्यवस्थित घेतलंय, पद्धतीनं सोल्युशन लावून घेतलं, एका साईडला घ्यायचं, अशा पद्धतीने सोल्युशन लावून घेतलं. आर आर जी उचलायचं असं करून डायरेक्ट जे आहे ते असं बसवून घ्यायचं. हा बसलं, असं करून बसवून घ्यायचं. झालं, बसलं का? आर आर जे बसलं या साईडला. आता इथं राहिला किती स्पेस, दोन ते तीन इंचाचा. आता ही पाईप काय उचलली जाते, काय अडचण येत नाही. मग आता ह्या साईडला इथपर्यंत पाईप आली, ह्याला सोल्युशन लावून घ्यायचं आहे. आता हाय प्रेशर सोल्युशन आहे, लांब तर मोठा बोळ असला तर आतमध्ये बसून जाईल सोल्युशन, लहान बोळ असला तर बसणार नाही. अशा पद्धतीने सोल्युशन सगळीकडे लावून घ्यायचं. आणि काय नाही, एकदम सोपा विषय आहे. आता हातानं काय वडता येणार नाही, त्यामुळे खोरं जे आहे खोरं घ्यायचं एक, खोऱ्या नुसतं बरोबर लेवलला घ्यायचे.
झाला. आता हे सॉकेट किती सरलं तुम्हाला बघायचं असलं तर आता तुम्ही बघू शकता हिथनं किती सरलं, साडेचार इंच तुमच्या समोर सगळा काय विषय आहे. आणि हिथपर्यंत तर बरोबर सॉकेट होतं, हिथनं किती आलं साडेचार इंच हिथपर्यंत, म्हणजे जवळपास हिथपर्यंत पाईप आहे आणि ही जी प्रॉपर आहे ती हिथपर्यंत बसले. आता ह्या अशा जोडण्याचा दुसरा एक फायदा काय होतोय की शेतकरी बांधवांचं काय राहतं की एकाच पाईपलाईन मधनं इकडलं पण पाणी तिकडे नेलं जातं आणि तिकडलं पण इकडे गेलं जातं. मग आता आर आर जे जर नुसतं बिगर साकायचं ह्या साकेटाचं जर बसवलं आर आर जे तर विषय काय होतोय, इकडलं पाणी जाताना काय होत नाही, पण ह्या इकडून जर पाणी आलं तर प्रेशरनं दाबानं इकडली जी लहान साईट आहे ती सटकू शकते. आणि असं जर बसवलं तर अजिबात सोल्युशन लावल्यामुळं इकडं पण हालत नाही आणि दुसरी गोष्ट इकडं पण हालत नाही. आता तुम्ही जर बघायचं म्हणलं सगळं टोटल ह्या साकेटापासून ते ह्या साकेटापर्यंत फक्त दोन फुटामध्ये, आता बघू शकता तुम्ही दोन फूट, आणि हिथनं जरी धरलं तरी किती बत्तीस तीन इंच तेहतीस इंच, जवळपास अडीच पावणे तीन फुटात जी लिकेज जी आहे ती शेतकरी बांधवांना निघल्या जाते. तुम्हाला जरी अशी खोली पाईपलाईन असेल, चार इंचीच्या पुढं पाईपलाईन तुमच्या असेल तर अशा पद्धतीचा उपयोग करा जेणेकरून फायदा हा तुम्हाला शंभर टक्के होईल. आता खर्च म्हणलं तर खर्च अजिबात एक्स्ट्रा ह्यामध्ये काय जात नाही, फक्त एक सॉकेट फक्त एक्स्ट्रा जात आहे आर आर जेच्या तुलनेत. तर एवढं जर केलं तुम्ही तर फायदा हा तुम्हाला शंभर टक्के होईल. ही माहिती शेतकरी बांधवांनो आपणास कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा.